अरे मिंध्या तुझ्या समोर महाराष्ट्र ओरबाडला जातोय आणि तू शेपूट हलवत दिल्लीची चाकरी करतोय जा त्या नार्वेकरला सांगा लबाडाला सांगा इकडे येऊन हिंमत असेल तर इकडून मध्ये येऊन बोल मी तुझ्या बरोबर येतो आणि सांग शिवसेना कोणाची शिवसेनेची घटनाच मिळाली नाही शिवसेनेमध्ये अमुकच नाही एका दोन हजार तेरा साली हेच गृहस्थ इकडे उभे होते बिल्ला घालून आता जे म्हणतायत ती हे पक्षप्रमुखच नाही तेच दाढी खाजवत माझ्या पाया पडले होते आमची सत्ता तुमच्या तुमच्या घालतो की नाही बघा आज ठाकरे गटाचं नाशिक येथे खुलं अधिवेशन जाहीर सभा पार पडली उद्धव ठाकरे यांनी तुफान धडाकेबाज भाषण करत शिंदे आणि राहुल नार्वेकर आणि भाजपचा चांगला समाचार घेतला यावेळी एकनाथ शिंदेवर टीका करताना अरे मिंद्या तुझ्या समोर महाराष्ट्र ओरवडला जातोय आणि तू शेपूट हालवत दिल्लीची चाकरी करतोय असा जोरदार घणाघात उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर केला तसेच अरे लबाड राहुल नार्वेकर एकदा इकडे येऊन बघ हिंमत असेल तर शिवसेना कोणाची आहे ते सांग असा जोरदार समाचार राहुल नार्वेकरांचा उद्धव ठाकरेंनी घेतला की शंकराचार्यांचे अरे तुम्ही भ्रष्टाचारांशी बोलताय लपून छपून रात्री जाऊन हुडी घालून बोलताय तुम्ही तुमच्या पक्षामध्ये त्यांना घेताय मोठी मोठी पद येत आजूबाजूला बसवतायत प्रफुल्ल पटेल बरोबर तुमचे फोटो येत आहेत है। मिरची बरोबर ज्यांनी व्यवहार केला देशद्रोही इकबाल मिरची त्याच्याबरोबर व्यवहार केला म्हणून बोमलणारे तुम्हीच होतात त्यांच्या तिकडे उद्घाटनाला जात आहेत आपल्याकडे सुद्धा जे काय होते घाबरून पळाले खोक्यामध्ये हो बंद झाले आणि एवढं सगळं भ्रष्टाचारी म्हणून बोलल्यानंतर लोकांसमोर तोंड दाखवल्याने लाज वाटत नाही पण हे स्वतः सगळे कडोकट -कड़ बंदोबस्त राहणार बंदोबस्त राहणार आमचे सगळ्यांचं संरक्षण काढून घेतलं आहे ते पण काढून घ्या हे आमचं संरक्षक कवच आहे कोणाची माय व्हॅली असेल तर अंगावर येऊन दाखवा पण भारतीय जनता पक्षाकडे असा कोणी कार्यकर्ता नाही दंगल झाली का आतमध्ये शेपूट घालून पडणारी अवलाद आमच्या नेत्यांवरती साध्या शिवसैनिकांच्या घरी ईडी इन्कम टॅक्स सीबीआय हे तुमचे घरगडी येऊन त्यांच्याकडे धाडी टाकतात बरं धाडी टाकले तर टाकल्या घर माझ्या कार्यकर्त्याच पाय ताणून बसतात हे नालायक लोक एवढ्या आमची सत्ता बघतो तुमच्या तांगड्या तुमच्या घड्यात घालतो की नाही बघा भेकड लेखाचे हे बीजेपी म्हणजे भेकड जनता पार्टी नाव ठेवा आता भेकड जनता पार्टी भेकडांची पार्टी आहे एकतर स्वतःमध्ये कर्तृत्व नाही नेता तर कोणी देऊच शकत नाही भाकड तर आहातच पण भेकड सुद्धा आहात आणि म्हणे आम्ही हिंदुत्ववादी हे असे भेकड हिंदू आजपर्यंत देशात झाले नाही आणि याच्या पुढे सुद्धा होणार नाहीत आता तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही पण आणखीन काही काही कडवी पानं सुद्धा आहेत आणि मिंदे मिंदे जे बोलतात ना यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले अरे मिंध्या तुझ्या समोर महाराष्ट्र ओरबाडला जातोय आणि तू शेफूट हलवत दिल्लीची चाकरी करतोय शेपूट हलवत बसतो खुर्चीसाठी हे बाळासाहेबांचे विचार हे बाळासाहेबांचं हिंदुत्व हे शिवसेनेचं हिंदुत्व जा त्या नार्वेकरला सांगा लबाडाला सांगा इकडे येऊन हिंमत असेल तर इकडून मध्ये येऊन बोल मी तुझ्या बरोबर येतो आणि सांग शिवसेना कोणाची बंद दार तू निर्णय देतोस ज्या गोष्टी आम्ही दिल्याच नाही सांगतो त्याचे पुरावे आम्ही गेल्या वेळेला जनता न्यायालयात दाखवले पाहिले की नाही तुम्ही नसेल तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवीन शिवसेनेची घटनाच मिळाली नाही शिवसेनेमध्ये अमुकच नाही एका दोन हजार तेरा साली हेच गृहस्थ तिकडे उभे होते बिल्ला घालून आणि दुसऱ्या वेळेला तर आता जे म्हणत की हे पक्षप्रमुखच नाही तेच दाढी खजवत माझ्या पाया पडले होते पण शिवसे ही शिवसेनेची घटना आहे ही सगळी जी बसलेली लोक आहेत माता भगिनी आणि बांधव तुमच्या आशीर्वाद ही माझ्या शिवसेनेची घटना आहे आता तर म्हणजे मधल्या काळामध्ये हेच लोक ओरडून बोंबलून ओरडत होती ना सगळी बॉयकॉट बॉलिवूड बॉयकॉट बॉलिवूड आणि काय काय होतं काल राम मंदिराच्या इकडे सगळे बॉलिवूडच बॉलिवूड म्हणजे शंकराचार्य नाही पण शंकराचार्यांचं काम करणारे तिकडे हे यांचं थोतान आज उद्धव ठाकरे यांनी पूर्वीपेक्षाही अतिशय आक्रमक भाषण केलं यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका